पुण्याच्या दौंडमधील स्वामी चिंचोली या हद्दीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. आज पहाटेच्या सव्वा चारच्या सुमारास पुण्याहून सोलापूरच्या दिशेने जाणारी चार चाकी वाहन चहा घेण्यासाठी दौंडच्या चिंचोली गावाच्या हद्दीमधील पुणे सोलापूर हायवे लगत एका चहाच्या टपरीवर थांबले असता पाठीमागून दोन अज्ञात इसमांनी कोयत्याचा दाग दाखवून सोनं लुटून या वाहनांमधील अल्पवयीन मुलीला एका टपरीच्या पाठीमागील बाजूस नेऊन तिच्यावर सामूहिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परंतु दौंडच्या चिंचोली गावच्या हद्दीमधील पोलिसांचा फौजफाटा हा सकाळपासून ते आतापर्यंत दाखल झाला असून या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी पोलीस पाटील व ग्रामस्थांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग लगत असणाऱ्या चिंचोली गावच्या हद्दीमध्ये दाखल झाला आहे. यावेळी घटनास्थळी daundpolice दाखल होऊन या घटनेचा daund पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज पहाटे daundpolice स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने daundpolice station येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.